कुनघाडा येथील जिल्हा परिषद कन्याशाळा येथे महिला मेळावा, हळदीकुंकू कार्यक्रम संपन्न. महिलांसाठी उखाणे व वन मिनिट स्पर्धा घेण्यात आली. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक कन्याशाळा कुनघाडा रयतवाडी येथे मग मकर संक्रांतीनिमित्त महिला मेळावा, हळदीकुंकू कार्यक्रम आणि माता पालकांचे उद्बोधन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासामध्ये पौष्टिक आहाराचे महत्त्व काय आहे आणि विद्यार्थ्यांना कशा प्रकारचा पौष्टिक आहार द्यावा याबाबत शिक्षिका प्रीती नवघडे यांनी मातांना माहिती सांगितली. विद्यार्थ्यांचा अभ्यास कशा प- पद्धतीने घ्यावा, यांना स्वयंअध्ययनाची कशी सवय लावावी याबाबतचे विविध तंत्र शिक्षण मंडळ स्पष्ट केले. तर संस्कारक्षम पिढी घडवण्यामागे मातेचे योगदान याविषयी शिक्षक लीलाधर वासेकर यांनी मातांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी मातांची भूमिका काय असते याविषयी शिक्षिका हटनागर यांनी मार्गदर्शन केले. महिला मेळाव्याच्या निमित्ताने बहुसंख्य माता उपस्थित होत्या आणि या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीवर चर्चा करण्यात आली. तसेच शाळेतील विविध उपक्रम आणि कार्यक्रम याविषयी चर्चा करण्यात आली. शाळेची गुणवत्ता कशी वाढवावी या संदर्भात मातांकडून सूचना मागवण्यात आल्या. महिलांसाठी उखाणे स्पर्धा आणि वन मिनिट स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका वर्षा गौर गौरकर, रोशन बागडे, गौतम गेडाम आणि दीपाली बोदलकर यांनी सहकार्य केले. प्रतिनिधी उमेश गजल पेल्लीवार, न्यूज सेवन मराठी, गडचिरोली.